आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे.
शाळेचं जे नाव आहे जगद्गुरु रेवण सिद्धेश्वर, जगद्गुरु रेवण सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी देखील शतकोटी वंदन करून आजचा जो दिवस आहे, मला वाटतं जवळजवळ 26 वर्षाने 1999 बॅचचे सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनी मिळून, माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मिळून हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा स्नेह सोहळा, अतिशय सुंदर हा कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही घेतला, त्याबद्दल आम्हा सर्व शिक्षकांना अतिशय मनापासून आनंद होत आहे आणि समाधान. आणि जवळजवळ 26 वर्षांनी या शाळेच्या प्रांगणामध्ये तुम्हा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना बघितल्यानंतर 26 वर्षाच्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्या जुन्या सगळ्या आठवणी जसेच्या तसे डोळ्यासमोर आज तुम्हालाही तरळताना दिसत आहे आणि मलाही तरळताना दिसत आहे. मित्रांनो, हे लक्षात घ्या की ज्या वेळेला या ठिकाणी जी शाळा होती ही मुळात ती संकल्पना होती कैलासवासी बसवेश्वर नरोळे यांच्या अथक परिश्रमाने या जुन्या मंदिराच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी मुहूर्तमेढ पहिल्यांदा रोवली. आणि ज्या वेळेला 1992 ला आलो मी, आल्यानंतर त्या ठिकाणी 14 जून, म्हणून सर 15 जून ना, 15 जूनला मी 10:30 वाजता आलो, मामाने सर 11 वाजता आले, अर्धा तासाचा फरक. आणि त्यावेळेला इथं असं वाटलं मन सुन्न झालंय, शाळा आहे काय, एक तर त्या ठिकाणी पडकी इमारत आहे, त्याच्यामध्ये पार्टेशन केलेलं आहे, समोर सगळं त्या ठिकाणी शेत आहे, चिखल आहे, काय शाळा आहे. परंतु तरी देखील त्या ठिकाणी जेव्हा शाळेत विद्यार्थी येऊ लागले, शाळा सुरू झाली, कोल्हे सर त्यावेळेला मुख्याध्यापक होते, सुरू झालं ती त्या ठिकाणी कुठेही नोकरी तर मिळत नाही, जाऊ करू आपण तोपर्यंत. परंतु एकाच खोलीमध्ये मुख्याध्यापकाचं कार्यालय आणि लिपिकाचं कार्यालय, ममाणे सरांचं प्रयोगशाळेचं कार्यालय, ग्रंथालय तिथंच, क्रीडा कार्यालय देखील एक इथंच.
एकाच वर्गात, एकाच खोलीमध्ये, आणि बाजूला एक आठवीचं आणि बाजूला नववीचं आणि एक पडतं तेही त्या ठिकाणी दहावीचं रूम जे होतं पत्रा घातलेलं आणि कोरट्याचं त्या ठिकाणी पार्टेशन केलेलं. पाऊस आला आणि त्यावेळेला विद्यार्थ्याकडे पाहिल्यानंतर एकमेकाला ढकला ढकली, तू इकडं सरको, इकडं बस, इकडं बस. अरे असं काय करतो, त्याला सरकू दे सर, सारखं इकडे चालू लागलं मला, वर पाण्याचे थेंब टपकणार. मग त्यावेळेच जे असं कुठल्याही प्रकारची भौतिक सोयी सुविधा तुमच्या वाट्याला नसताना देखील अतिशय खडतर परिश्रम घेऊन जे घवघवीत यश तुम्ही जे मिळवला, घवघवीत यश मिळवला, उत्तुंग भरारी घेतला आणि तुमच्या यशाच्या पाठीमागं ही शाळा उभी आहे हे तुम्ही सर्वांनी आणि तुम्ही विसरलेलं नाही. 26 वर्षांनी देखील तुम्ही शाळा विसरलेलं नाही, आज हे तुम्ही दाखवून दिला आहे. हे विद्यार्थ्यांचं तुम्ही जे आज त्या ठिकाणी कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठेही त्या ठिकाणी कोण व्यवसाय करतो, कोण नोकरीला आहे, छोटे मोठे व्यवसाय करतो, कोण शेती करतो, ठीक आहे, हे सगळं तुमच्या यशाच्या पाठीमागे ही शाळा आहे. कुठेही जावा तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही तुमची जिद्द, प्रामाणिकपणा सोडू नका, एकमेकाच्या संपर्कात सतत राहा, इतरांना त्या ठिकाणी मदत करा आणि शिवाय तुम्हाला या शाळेने जे दिलेलं आहे, जे ज्ञान दिलेलं आहे, संस्काराची शिदोरी दिलेली आहे, या शाळेची जे ऋणानुबंध आहे, तुम्ही ऋणानुबंध तुम्ही असं जोपासत राहा आणि जोपासत आहातच. त्यामुळे आम्हाला अभिमान वाटतो तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना. त्यावेळेला त्या ठिकाणी किती विद्यार्थी, ते 28-29 विद्यार्थी होते फक्त वर्गामध्ये. आज जवळजवळ सर्वजण उपस्थित आहेत, याचा मनस्वी आम्हाला अतिशय आनंद वाटतो की या शाळेनं काय दिलं म्हणून तुम्ही विचारू नका. शाळेनं बरंच काही दिलेलं आहे, संस्कार दिले, ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे आणि तुमच्या उडत्या पंखाला बळ दिलेलं आहे. त्यामुळं ही शाळा आणि कुठेही जावा त्या ठिकाणी तुम्ही हिंमत हारू नका, घाबरून जाऊ नका, हिंमत अजिबात हारायचं नाही, प्रामाणिकपणे सतत त्या ठिकाणी काम करत राहायचं आणि निश्चितच आपल्याला काय मिळतो, आपल्या जीवनामध्ये यश मिळतो. असे हे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी या शाळेच्या माध्यमातून जेव्हा ते तयार होतात, घडतात, समाजामध्ये तुम्ही जाता, या समाजाचं, गावाचं आणि या शाळेचं नाव त्या ठिकाणी तुम्ही उज्ज्वल केलेलं आहात. त्यामुळं आम्हाला हे सगळं त्या ठिकाणी कौतुक वाटतं, अभिमानास्पद आहे.
आणि मी जाता जाता एवढंच म्हणतो की तुम्ही या शाळेतून बाहेर पडला म्हणजे 26 वर्ष झालं, आता कोण कुठं आहे काय करतो हे आम्हालाही माहिती नव्हतं. कोणीतरी फोन केला असेल त्या ठिकाणी माझी विद्यार्थी सर असा आम्ही कार्यक्रम घेणार आहे, अवश्य घ्या म्हणलं. आम्हाला इतका आनंद वाटतो, हे तर कार्यक्रम तर नुसतं फोन केला तरी आम्हाला एवढा आनंद वाटतो की आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी. आम्हाला माझी एखाद्या बघा, एखाद्या कोणाच्या आमदार खासदाराची ओळख असेल तर माझी आमदार माझी खासदार म्हणून तुमचं नाही, तुम्ही आमची कोणाची ओळख करत असताना हे माझे शिक्षक आहेत, माझी म्हणत नाही, माझे शिक्षक आहेत. आणि आम्ही त्या ठिकाणी हे माझे विद्यार्थी आहेत, ते सगळे माझे विद्यार्थी आहेत, माझे हा शब्द वापरत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये किती जवळीकता आहे त्या ठिकाणी. हे माझे विद्यार्थी आहेत, माझे शिक्षक आहेत. हे विद्यार्थ्यांमध्ये त्या ठिकाणी आता त्या काळामध्ये तशी परिस्थिती नव्हती, तसं काही तुम्हाला मिळालं नाही, तरी देखील तुम्ही तेवढं यश मिळवलेलं आहात. आणि तुम्ही कुठं कोणत्याही कार्यामध्ये त्या ठिकाणी सक्रिय सहभाग त्या ठिकाणी होत राहा. नवीन नवीन त्या ठिकाणी काय जर आपल्याला मिळत असेल तर शिकायला, ते शिकायला काही हरकत नाही. जे अनुभव मिळतं तुम्हाला मिळालेलं ज्ञान हे समाजाच्या हितासाठी, समाजाच्या उपयोगासाठी, तुमच्या मित्रासाठी, सगळ्यांकरता त्या ठिकाणी तुमचं या ज्ञानाचा उपयोग, शिकण्याचा उपयोग करा अशी आशा बाळगतो. आणि सर्व 1999 बॅचचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्रित येऊन हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा स्नेह सोहळा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी घेतला आणि आम्हा सर्व माझे शिक्षकांना या ठिकाणी तुम्ही आग्रहाचं निमंत्रण देऊन त्या ठिकाणी बोलवलं, यथोचित तुम्ही सत्कार केला, त्याबद्दल मी आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी जे व्यवसाय करता, काम करता, नोकरी करता, असं उत्तुंग भरारी मारत जावा अशा प्रकारचं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मी माझे
पण आपल्याला गुरुला कधी आपण विसरत नाही आणि विसरू शकत नाही. गुरु आपल्या भारतीय शिक्षण पद्धतीप्रमाणे तीन प्रकारचे असतात, जे पहिली ते दहावी पर्यंतचे ज्युनियर कॉलेज, त्यानंतर ग्रॅज्युएट पर्यंतचे. म्हणजे सर्वात जास्त लक्षात राहतात ते म्हणजे जे पाया भक्कम करतात ते. केव्हाही कळसाचे दर्शन घेता येते, पण मंदिराच्या पायरीला वंदन करावे. जे पाया भक्कम केलेले असतात त्या गुरुंना कधी आपण विसरू शकत नाही. अशा गुरूंना नतमस्तक होण्याचे भाग्य आपल्याला या ठिकाणी.
तर सर्व मित्रांच्या हस्ते जे काही पाठ मिळते, शबासकीची थाप आहे तुमची आमच्यासोबत, माझ्यासोबत, माझ्या मित्रांच्या सोबत. सर्वजण सर आज वेल सेटल आहेत. या 26 वर्षामध्ये एकानेही कोणत्याही बाबीसाठी, कोरोनाचा थोडा काळ गेला त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि खूप छान पद्धतीनं हा संबंध जुळला आमचा नात्यांचा. एक जीवलग नातं मित्रांचं कसं असतं ते मित्ररूपी गुरुरूपी बिराजदार सर भेटायचे, मुरमाणे सर भेटायचे, चौकशी करायचे, अरे तुम्ही इथंच आहात का, काय करताय सगळे. हे जे बोलणं आहे ना ते बोलणं आपल्याला शब्दातून व्यक्त करायचं.
महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा बसवेश्वर महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज आणि भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री, माता जिजाऊ या सर्व महापुरुषांना महामातेंना प्रथमतः तीव्र अभिवादन करतो. त्यानंतर आमच्या ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या श्री जगद्गुरु रेवणसिद्धेश्वर महाराजांना तीव्र अभिवादन करतो. आणि माझं नाव मी दिलीप सिद्धू गायकवाड, मी तीर्थ आहे, मुक्काम पोस्ट तीर्थ, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी 3 वर्ष या प्रशालेमध्ये 1997ला मी आठवीला आलो. 97, 98, 99 3 वर्ष कंटिन्यू हॉस्टेलला होतो. बिराजदार सरांचा आम्हाला फार एकटं आहे, फार म्हणजे फार. जेवण हॉस्टेलमध्ये नसलं तरी पण आम्हाला सरांनी डबा दिलेला आहे. सांगायचं महत्वाचं काय, सरांचं एवढं प्रेम आहे हॉस्टेलच्या मुलावरती, सर्वच सरांचं आहे, जास्त प्रमाण जास्त प्रेम बिराजदार सरांनी आमच्यावर केलेलं आहे. त्यामुळे बिराजदार सरांचा पहिला मी धन्यवाद मानतो. त्यानंतर ममाई सरांची एवढी छडी आहे, एवढी खतरनाक मारायचे, का मारायचे, हॉस्टेलचा विचार आहे, गरीब आहे पण शिकला पाहिजे, हे महत्वाचं आहे. म्हणून शिक्षणासाठी सरांनी आम्हाला मारलं आणि आम्ही शिकलो. सर थोडक्यात सांगायचं, मी 10वीच्या नंतर मी हा ठीक आहे सर, तुम्ही चालू राहा, मी बोलत आहे. 1999ला मी 10वी झाली, मी मुंबईला राहायला गेलो मामाच्या घरी. मामाकडे स्थलांतर झालं, तिथे राहिलो. माझं लग्न 2008 मध्ये झालं. 2009ला मी 12वी काढली. 10 वर्षानंतर 17 नंबर फॉर्म भरला खेडे कॉलेज अक्कलकोटला. मी 12वी नंतर 2009ला 10 वर्षानंतर तुमच्या आशीर्वादाने सर, तुमचे आशीर्वाद आमच्यावर आहेत, आम्हाला अभ्यास झाला, थोडंफार कमी मार्क पडले पण पास झाला. फक्त 36% मार्क आहे, बाकी काय नाही. 12वीला मला पण किती वर्षानंतर 10 वर्षांनी एक मुलगा झाल्यावर मला 2 मुलं आहेत. मी माझा स्वतःचा छोटासा बिझनेस आहे, वाशी नवी मुंबई येथे मी राहतो मार्केटच्या बाजूला. तिथं माझा छोटासा बिझनेस स्नॅक्स सेंटर आहे. मी समोसा, वडापाव, चहा या सगळ्या गोष्टी मी बनवतो. मी याचं ट्रेनिंग घेतलेलं आहे. ट्रेनिंग घेऊन शिकूनही माझा बिझनेस माझी बायको मला मदत करते.
महत्वाचा मुद्दा, माझी मिसेस मला मदत करते सर. आणि अशी मुलगी मामाची मुलगी केला पुन्हा बाकीच्या मुली करतात ते गोष्टी वेगळी आहे, पण मामाची मुलगी केलो, मामाच्या घरात राहिलो, मामाच्या मुलीला शिक्षणासाठी तिथे घेऊन जात होतो. तेव्हा आमचा
मामापेक्षा
पण मामा पण महत्वाचा आहे सर. मामाने आम्हाला आसरा दिला ना, शिक्षण तुम्ही दिलं, मामाने आसरा दिला. आणि मी मुंबईला वाचीला आहे, तिथे राहतो. आणि सर, आणि एवढं बोलून काय चुकलं असेल दिलगिरी व्यक्त करतो. माझी व्यथा मी मांडलेली आहे आणि सरांनी आम्हाला चांगलं भाषण दिलं, त्यामुळे आम्ही हसलो. आणि सर्व मित्रमंडळी मला फोन करतात, मी भेटतो, ग्रुपवरती असतो. आणि आज परिचय झाला, सर्वांनी समोरासमोर भेटलो. 27 वर्षांचा भेटतो म्हणजे चेहरे थोडा वेगळं झाले. मला कोणी ओळखलं नाही सुरुवातीला, फक्त चंद्रकांत माझ्यासोबत असतो. मधले मॅडम पण मला भेटल्या, मी ओळखतो तुम्हाला. येत असतोय. आमचं लहानपणी आम्ही तुमच्या तुमने शेतामध्ये जायचो, नारळ झाडं, तुमच्या शेतातले नारळ झाडं काढायचो. मधली हाय का बघा म्हणायची, नारळाचं पाणी आम्ही प्यायचो. म्हणजे एवढा एक असा एखादा असा आमचा प्रवास आहे. इथल्या आठवणी भरपूर आहेत. आम्ही सर्व एकत्र आलो आणि बरं वाटलं. तुमच्या संघात आमचा परिचय झाला. एवढं बोलून माझं 2 मिनिटं संपवतो सर. काही चुकलं असेल तरी तुमचा विद्यार्थी आहे, माझी व्यथा तुमच्या समोर मांडलेली आहे. आणि एवढं बोलून माझं 2 मिनिटं संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.